नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर आनंद शिंदे, लक्ष्मीबाई भाऊराव पाटील महिला महाविद्यालय, सोलापूर. विद्यार्थी मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शिक्षणाची व्यक्तिगत विकासासाठीची जी काही कार्य आहेत ती कार्य, राहिलेली जी काही कार्य आहेत त्या कार्यांचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण गेल्या दोन व्हिडिओंच्या माध्यमातून व्यक्तिगत विकासासाठी शिक्षणाची नेमकी कोणती कार्य आहेत त्यापैकी चार मुख्य कार्य बघितली की ज्याच्यामध्ये ज्ञान, कौशल्य, अभिरुची आणि रसग्रहण या चार मुख्य कार्यांचा आढावा घेतला. त्याचबरोबर दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून व्यक्तिगत विकासासाठी शिक्षणाची जी काही इतर कार्य आहेत त्या इतर कार्यांपैकी चारित्र्य संवर्धन, शारीरिक विकास, मानसिक विकास, सृजनशीलतेचा विकास आणि समायोजन क्षमतेचा विकास या पाच कार्यांचा आढावा आपण पाठीमागील व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आहे. आणि त्यानंतर राहिलेले जे काही पाच कार्य आहेत शिक्षणाची त्या पाच कार्यांचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर ही पाच कार्य जी आहेत त्याच्यापैकी चारित्र्य संवर्धन, शारीरिक विकास, मानसिक शक्तींचा विकास, सृजनशीलतेचा विकास आणि समायोजन क्षमतेचा विकास या पाच कार्यांचा परिचय आपण पाठीमागील व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. तर राहिलेले जे काही पाच कार्य आहेत व्यक्तिगत विकासासाठी शिक्षणाच्या माध्यमातून नेमकी कोणत्या प्रकारचे कार्य करावे लागतात ती राहिलेली पाच कार्य आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर त्यापैकी पहिलं कार्य आहे ते म्हणजे फुरसदीच्या सदुपयोगाचे शिक्षण. फुरसदीच्या सदुपयोगाचे शिक्षण. आता फुरसदीच्या सदुपयोगाचे शिक्षण म्हणजे काय, तर फुरसद हा जो शब्द आहे या फुरसद शब्दाचा अर्थ आहे मोकळा किंवा रिकामा वेळ. फुरसद म्हणजे मोकळा किंवा रिकामा वेळ. परंतु रिकामा वेळ किंवा मोकळा वेळ म्हणजे स्वतःचे कामधंदा न करता केवळ रिकाम टेकडेपणा करण्यासाठी मिळणारा वेळ म्हणजे फुरसदीचा वेळ नव्हे. म्हणजे काहीच कामधंदा करायचा नाही आणि भरपूर माझ्याकडे रिकामा वेळ आहे असे म्हणणारी जी माणसं आहेत त्या माणसांचा हा फुकटचा रिकामा वेळ म्हणजे फुरसदीचा वेळ नाही. तर मग फुरसदीचा वेळ कशाला म्हणायचं, तर स्वतःचे काम करून सर्व प्रकारच्या जबाबदाऱ्या पार पाडून मग राहिलेला जो काही रिकामा वेळ आहे तो वेळ म्हणजे फुरसदीचा वेळ. म्हणजे स्वतःचं जे काही काम असेल ते संपूर्ण काम झाल्यानंतर स्वतःच्या सर्व प्रकारच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या सर्व प्रकारच्या जबाबदाऱ्या पार पाडल्यानंतर मग त्याच्यामधून जो काही राहिलेला वेळ आहे, रिकामा वेळ आहे, त्याला आपण फुरसदीचा वेळ असं म्हणतो. आता अनेक जण जे आहेत हे अनेक जण ह्या फुरसदीच्या वेळेचा वाईट वाईट उपयोग करत असताना आपल्याला दिसतात किंवा वाईट गोष्टीमध्ये आपला फुरसदीचा वेळ वाया घालवत असताना दिसतात. कारण सध्या आपण असं म्हणतो की आजचं युग हे तंत्रज्ञानाचं युग आहे, माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे आणि या आजच्या तंत्रज्ञान आणि माहिती तंत्रज्ञानाच्या युगामध्ये बरीचशी कामं जी आहेत ती वेगवेगळ्या प्रकारच्या तंत्राच्या साह्यानं होऊ लागलेली आहेत, तंत्रज्ञानाच्या साह्यानं होऊ लागलेले आहेत किंवा कम्प्युटरच्या साह्यानं होऊ लागलेले आहेत आणि त्यामुळं माणसांना बराचसा वेळ आता रिकामा मिळत आहे किंवा फुरसदीचा वेळ त्यांच्याकडं उपलब्ध आहे. त्याचबरोबर कामगारांच्या संदर्भात विचार केला तर आपण कामगारांच्या संदर्भात देखील अनेक प्रकारचे कायदे आज झालेले आहेत आणि त्यामुळं कामगारांना देखील दिवसातील ठराविक तासच काम करावे लागते, म्हणजे फार तर फार आठ तास काम करावे लागते किंवा दहा तास काम करावे लागते. म्हणजे आठ तासापेक्षा जास्त काम आज कुठला कामगार देखील करत असलेला आपल्याला दिसत नाही. म्हणजे दिवसाच्या चोवीस तासांचा जर विचार केला आपण तर पाच सहा तास झोपण्यामध्ये गेले, आठ तास काम करण्यामध्ये गेले तरीसुद्धा आपल्याकडं अजून भरपूर वेळ शिल्लक राहतो. तर हा जो शिल्लक राहणारा वेळ आहे, सर्व प्रकारचं काम, सर्व प्रकारच्या जबाबदाऱ्या पार पाडून राहिलेला जो रिकामा वेळ आहे त्याला आपण फुरसदीचा वेळ म्हणतो. आणि हा फुरसदीचा वेळ जो आहे तो फुरसदीचा वेळ आपल्याला त्याचं काय केलं पाहिजे, सदुपयोग झाला पाहिजे, चांगला उपयोग झाला पाहिजे आणि त्या प्रकारचं शिक्षण विद्यार्थ्यांना किंवा व्यक्तींना दिलं जाणं गरजेचं आहे. आणि हे शिक्षणाचं एक महत्त्वाचं कार्य आहे. कारण बहुसंख्य लोक जे आहेत हा वेळ मिळणारा वेळ जो आहे हा मिळणारा वेळ वाया घालवत असताना दिसतात. अनेक वेळा रविवारी देखील प्रत्येकाला सुट्टी असते आणि त्यामुळं रविवारी संपूर्ण दिवस आपल्याकडं मोकळा किंवा रिकामा वेळ असतो. मात्र बहुसंख्य लोक जे आहेत हे काय करतात, सत्कारणी हा वेळ सत्कारणी लावत नाहीत. बरेच जण पत्ते खेळण्यामध्ये किंवा व्यसनं करण्यामध्ये आपला हा जो काही वेळ आहे तो वेळ वाया घालवतात. म्हणजे रिकामा वेळ जो आहे तो वाईट गोष्टी करण्यामध्ये खर्च घालवतात. पत्ते खेळणं किंवा जुगार खेळणं, त्याचबरोबर गुन्हेगारी करणं किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या मनोरंजनामध्ये गुंतणं, ह्या वेगवेगळ्या प्रकारची व्यसनं करणं यासारख्या यासारख्या गोष्टींमध्ये हे सर्वजण आपला वेळ वाया घालवत असलेले दिसतात. आणि आजकाल तर मोबाईलसारखं जे साधन आपल्या हातामध्ये उपलब्ध झालेलं आहे त्या मोबाईलमध्ये चोवीस तास जरी घालवले तरी कमी पडतील इतका प्रचंड प्रमाणात वेळ आपण त्याच्यावर वाया घालवत आहोत. विद्यार्थ्यांचा जर आपण विचार केला तर विद्यार्थ्यांनी देखील काय केलं पाहिजे, विद्यार्थी देखील आजकाल काय करताना दिसत आहेत की अनेकजण जो काही हा फुरसदीचा वेळ त्यांना मिळतो हा फुरसदीचा वेळ विनाकारण फुकटच्या गप्पा मारण्यामध्ये किंवा मोबाईलवर चॅटिंग करण्यामध्ये, तो व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, ट्विटर असेल यासारखे अकाउंट आज भरपूर सोशल मीडियाचे अकाउंट प्रत्येक प्रत्येक विद्यार्थ्याकडं आहेत आणि आपला दिवसातला बराचसा वेळ ते विद्यार्थी अशा प्रकारच्या चॅटिंग करण्यामध्ये ते घालवत असतात किंवा गेम खेळण्यामध्ये मोबाईलच्या घालवत असतात, सिनेमा पाहण्यामध्ये घालवत असतात, टिंगलटवाळी करण्यामध्ये घालवत असतात किंवा दिवास्वप्नरंजन बघण्यामध्ये घालवत असतात. म्हणजेच काय की हा जो फुरसदीचा वेळ, रिकामा वेळ आपल्याला मिळालेला आहे, या फुरसदीचा वेळ कशा पद्धतीनं त्याचा सदुपयोग करावा याचं शिक्षण देणं ही आज काळाची गरज बनलेली आहे. आणि मग हा फुरसदीचा वेळ विद्यार्थ्यांनी कसा घालवावा याचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना झालं पाहिजे. म्हणजे ह्या वेळ आपण कसा सत्कारणी लावावा, त्याचा सदुपयोग कसा करावा याचं मार्गदर्शन शिक्षकांनी किंवा शिक्षणाच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना झालं पाहिजे. आणि त्या विद्यार्थ्यांना या फुरसदीच्या वेळेमध्ये, रिकाम्या वेळेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे छंद जोपासायला सांगावेत किंवा छंद लावून घ्यायला सांगावेत की ज्याच्या माध्यमातून ते विद्यार्थी मग हा वेळ आपला सत्कारणी लावू शकतील. मग काही विद्यार्थ्यांना जर वाचनाची आवड असेल तर वाचनाचा छंद त्यांनी लावून घ्यावा. काही विद्यार्थ्यांना खेळण्याची आवड असेल, क्रीडा कौशल्याची आवड असेल तर वेगवेगळ्या प्रकारचे क्रीडा कौशल्य शिकण्यासाठी तो वेळ आपण सत्कारणी लावावा. साहित्य असेल, कला असेल, नाट्य असेल, शिल्प असेल, अभिनय असेल, असे वेगवेगळी क्षेत्र आहेत की त्या प्रत्येक क्षेत्रामधली कौशल्य शिकण्यासाठी, कला शिकण्यासाठी हा वेळ जर आपण उपयोगी आणला तर या फुरसदीच्या वेळेचा सदुपयोग आपणाला करता येऊ शकतो. आणि हा उपयोग कसा करावा हे शिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना समजावून सांगणं, त्याचं मार्गदर्शन करणं हे शिक्षणाचं एक महत्त्वाचं कार्य आहे की ज्याच्या माध्यमातून व्यक्तीच्या व्यक्तिगत विकासासाठी आपल्याला मदत करता येऊ शकते. त्यानंतर पुढील कार्य आहे ते म्हणजे प्रज्ञाशोध. प्रज्ञाशोध तर हे एक महत्त्वाचं कार्य आहे की ज्या कार्याच्या माध्यमातून विद्यार्थ्याकडं असणारी जी काही प्रज्ञा आहे, हुशारी आहे, प्रज्ञे प्रज्ञाशक्ती आहे, सृजनशीलता आहे, त्याचा शोध घेण्याचं काम शिक्षणाच्या माध्यमातून करायचं आहे आणि त्याचा विकास घडवून आणला तर त्या विद्यार्थ्याकडं असलेल्या प्रतिभाशक्तीचा आपण उपयोग करून घेऊ शकतो. कारण विद्यार्थ्यांमध्ये असलेली ही काही स्वतंत्र प्रज्ञा आहे, ही स्वतंत्र प्रज्ञा त्याचा शोध घेणे आणि त्यांच्या विकासासाठी प्रयत्न करणे हे शिक्षणाचं एक कार्य आहे. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याकडं काहीतरी कलागुण लपलेला असतो, दडलेला असतो आणि हा लपलेला कलागुण किंवा प्रज्ञा जी आहे ही प्रज्ञा शोधून काढणं आणि तिच्या विकासासाठी प्रयत्न करणं हे शिक्षणाचं एक महत्त्वाचं कार्य आहे. कारण आज आपण असं म्हणतो की प्रज्ञावंत आणि गुणवंत मुले ही राष्ट्राची भूषणे असतात. प्रज्ञावंत आणि गुणवंत मुले ही राष्ट्राची भूषणे असतात. आणि आज देशाचा जर विचार केला तर देशाला प्रज्ञावंत, गुणवंत, प्रतिभासंपन्न आणि अलौकिक बुद्धिमत्ता असलेल्या विद्यार्थ्यांची फार गरज आहे. म्हणजे कृषी असेल, व्यापार असेल, दळणवळण असेल, कला, साहित्य, क्रीडा क्षेत्र असेल, अभिनय असेल, शिल्प असेल, नाट्य असेल, संगीत असेल, असे अनेक प्रकारचे जे क्षेत्र आहे, विज्ञानासारखं क्षेत्र आहे की ज्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आज देशाला ह्या प्रज्ञावंत, गुणवंत, प्रतिभासंपन्न आणि अलौकिक बुद्धिमत्ता असलेल्या विद्यार्थ्यांची गरज आहे. आणि ही गरज कशामधून भागणार आहे तर शिक्षणाच्याच माध्यमातून भागणार आहे. आणि त्यामुळं शिक्षणाच्या माध्यमातून अशा पद्धतीचे जे काही विद्यार्थी आहेत, प्रज्ञावंत, गुणवंत, प्रतिभासंपन्न, ह्या विद्यार्थ्यांचा शोध घेणं हे शिक्षणाचं कार्य आहे. आणि नुसतं शोध घेऊन चालणार नाही, तर त्यांच्याकडं ज्या प्रज्ञे स्वतंत्र प्रज्ञा त्यांच्याकडं असेल त्या प्रज्ञेचा कशा पद्धतीनं आपल्याला विकास करता येईल, त्या कलागुणांचा, कौशल्यांचा आपल्याला कशा पद्धतीनं विकास करता येईल, त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण किंवा उपक्रम शिक्षणाच्या माध्यमातून कसे राबवता येतील हे पाहणं हे शिक्षणाचं कार्य आहे. आणि म्हणून त्या सर्वांना उत्तेजन देणं, त्यांना व्यक्तिगत मार्गदर्शन करणं आणि त्यांच्या विकासाला वाव देणं हे गरजेचं आहे. आणि हे कार्य कोण करू शकतं तर शिक्षणच करू शकतं किंवा शिक्षणाच्याच माध्यमातून आपल्याला हे करता येऊ शकेल. म्हणजेच त्या व्यक्तिगत विकासासाठी ही सर्व कार्य जी आहेत ही सर्व कार्य महत्त्वाची आहेत, कारण व्यक्तीच्या अंगी दडलेली जी काही स्वतंत्र प्रज्ञा आहे त्या प्रज्ञेचा शोध घेणं आणि तिच्या विकासासाठी प्रयत्न करणं हे देखील शिक्षणाचं अतिशय महत्त्वाचं कार्य आहे. कारण देशाला आज या प्रत्येक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असणाऱ्या प्रज्ञावंत, प्रतिभासंपन्न व्यक्तींची गरज आहे आणि ही गरज या शिक्षणाच्या माध्यमातून आपल्याला भागवता येऊ शकते. म्हणून प्रज्ञाशोध घेणं हे एक शिक्षणाचं महत्त्वाचं कार्य असलेलं आपल्याला दिसून येईल. त्यानंतर पुढील शिक्षणाचं कार्य आहे ते म्हणजे व्यावसायिक शिक्षण देणे. म्हणजे व्यक्तीच्या व्यक्तिगत विकासासाठी आणखीन एक महत्त्वाचं कार्य शिक्षणाला करावं लागतं ते म्हणजे व्यावसायिक शिक्षण देणे. कारण आज आपण बघतो की पारंपरिक शिक्षण असेल किंवा पारंपरिक शिक्षणाच्या माध्यमातून कितीही मोठ्या प्रमाणातलं शिक्षण घेतलं तरी आज विद्यार्थ्याला नोकरी किंवा आपला स्वतःचा व्यवसाय धंदा करता येऊ शकत नाही. याचं कारण म्हणजे तो विद्यार्थी स्वावलंबी आणि स्वाभिमानी बनण्यासाठी त्याला व्यावसायिक शिक्षणाची गरज आहे. केवळ पारंपरिक शिक्षणाच्या माध्यमातून तो विद्यार्थी स्वावलंबी किंवा स्वाभिमानी बनू शकत नाही, कारण केवळ पुस्तकी आणि शब्दनिष्ठ शिक्षणाच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्याच्या अंगी कोणत्याही प्रकारचे कलाकौशल्य येऊ शकत नाही. आणि त्या विद्यार्थ्याच्या अंगी जर कलाकौशल्य आपल्याला अंगीकारायचे असतील, त्याच्या अंगी बाणवायचे असतील, तर त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या कलाकौशल्यांचं व्यावसायिक शिक्षण देणं त्याही आजच्या काळाची गरज आहे. आणि त्यामुळं हे पण शिक्षणाचं एक महत्त्वाचं कार्य आहे की जरी पारंपरिक शिक्षण विद्यार्थी घेत असले तरी त्या पारंपरिक शिक्षणाच्या जोडीनं त्या विद्यार्थ्यांना अनेक प्रकारचे शॉर्ट टर्म कोर्सेस ज्याला आपण म्हणतो ते शॉर्ट टर्म कोर्सेस उपलब्ध करून देणं की ज्या कोर्सेसच्या माध्यमातून निदान त्या विद्यार्थ्यांना स्वतःचा उदरनिर्वाह करता येऊ शकेल इतकं तरी प्रशिक्षण आपण देऊ शकतो आणि ते विद्यार्थी मग काय होतील, स्वतःचा व्यवसाय किंवा नोकरी करण्या इतपत सक्षम बनतील. कारण आज देशामध्ये सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न जो आहे तो प्रश्न फार मोठा भेडसावत आहे आणि हा प्रश्न जर आपल्याला मिटवायचा असेल तर या पारंपरिक शिक्षणाला व्यावसायिक शिक्षणाची जोड देणं गरजेचं आहे. आणि त्यामुळंच आजच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर यू जी सीसुद्धा आपल्याला आज हेच सांगते की केवळ पारंपरिक शिक्षणावर आज भर देऊ नका, तर त्याचबरोबर व्यावसायिक शिक्षणाची जोड त्या शिक्षणाला द्या. पारंपरिक शिक्षणाच्या माध्यमातून देखील अनेक प्रकारचे जे काही व्यावसायिक शिक्षण आहे किंवा स्किल बेस्ड कोर्सेस आहे, स्किल ओरिएंटेड कोर्सेस आहेत, ते कोर्सेस कॉलेज किंवा किंवा महाविद्यालयांमध्ये चालू करावेत आणि त्याचा फायदा विद्यार्थ्यांना द्यावा की जेणेकरून त्या माध्यमातून ते विद्यार्थी स्वावलंबी बनतील, स्वाभिमानी बनतील आणि वेगवेगळ्या प्रकारचे कलाकौशल्य शिकल्यानंतर देशाची उत्पादन क्षमता वाढविण्यासाठी त्या विद्यार्थ्यांचा आपल्याला उपयोग करून घेता येईल किंवा वापर करून घेता येईल. कारण अनेक प्रकारची कौशल्य जर त्या विद्यार्थ्यांच्या अंगी आली तर त्या प्रकारचे व्यवसाय ते विद्यार्थी करतील, त्यांचा बेरोजगाराचा पण प्रश्न मिटेल आणि स्वतःचा रोजगार किंवा व्यवसाय चालू झाल्यामुळं देशाची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी देखील आपल्याला त्या विद्यार्थ्यांचा उपयोग करून घेता येऊ शकतो. त्याचबरोबर देशामध्ये नवीन तंत्रज्ञानाचा विकास करण्यासाठी सुद्धा आपल्याला व्यावसायिक शिक्षणाची गरज आहे, कारण या व्यावसायिक शिक्षणाच्या माध्यमातूनच विद्यार्थी वेगवेगळ्या नवीन तंत्रज्ञानाचा विकास करू शकतो आणि त्यामुळं विद्यार्थ्याला स्वतःला स्वावलंबी आणि स्वाभिमानी बनवण्यासाठी आणि त्याचबरोबर देशाची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी देखील आपल्याला काय करणं गरजेचं आहे, तर विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण देऊन त्यांना स्वयंपूर्ण बनवणं ही आजच्या काळाची गरज आहे. आणि त्यामुळं हे देखील व्य विद्यार्थ्याच्या किंवा व्यक्तीच्या व्यक्तिगत विकासासाठी असलेलं एक अतिशय महत्त्वाचं कार्य आहे की जे कार्य आपल्याला शिक्षणाच्या माध्यमातून पार पाडायचं आहे. त्यानंतर पुढील कार्य आहे ते म्हणजे नागरिकत्वाचे शिक्षण देणे. नागरिकत्व म्हणजे आज आपण म्हणतो की आपलं राष्ट्र हे लोकशाही राष्ट्र आहे आणि या लोकशाही राष्ट्रामध्ये असणारे जे काही लोकशाही नागरिकत्वाचं शिक्षण जे आहे हे लोकशाही नागरिकत्वाचं शिक्षण विद्यार्थ्यांना देणं हे देखील आज शिक्षणाचं एक महत्त्वाचं कार्य असलेलं दिसेल. कारण आज आपण असं म्हणतो किंवा कोठारे आयोगानं असं म्हटलेलं आहे की राष्ट्राचे भवितव्य हे वर्गावर्गात घडतं.
राष्ट्राचं भवितव्य हे वर्गावर्गात घडतंय, कारण हे आजचे वर्गातले विद्यार्थीच उद्याचे देशाचे सक्षम सुजाण नागरिक आहेत. आणि हे नागरिक जर सुजाण नागरिक निर्माण करायचे असतील किंवा चांगले नागरिक जर हे निर्माण करायचे असतील तर त्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे, लोकशाही नागरिकत्वाचं शिक्षण जे आहे हे शिक्षण त्यांना दिलं पाहिजे. लोकशाहीला आवश्यक असणारी जी काही मूल्य आहेत, न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता यासारखी जी मूल्य आहेत किंवा अनेक बाकीचे जे काही गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये समानता आहे, बंधुभाव आहे, सहकार्यवृत्ती आहे, सेवाभावी वृत्ती आहे, जात, धर्म, वंश, गरीब, श्रीमंत असा कोणताही भेदभाव न मानता सर्वांनी मिळून मिसळून वागलं पाहिजे. हे जे काही नागरिकत्वाचं शिक्षण आहे हे नागरिकत्वाचं शिक्षण प्रत्येक विद्यार्थ्याला जर दिलं तर हेच विद्यार्थी उद्याच्या भविष्यातले समाजाचे, देशाचे नागरिक आहेत. आणि हे नागरिक चांगल्या पद्धतीनं आपलं शिक्षण जर पूर्ण केले तर उद्या देशाला हे फायदेशीर ठरू शकतात. आणि त्यामुळं हे नागरिक तयार करत असताना कसे नागरिक तयार झाले पाहिजेत तर सामाजिक आणि राष्ट्रीय हितांचा सदैव विचार करणारा विद्यार्थी तयार झाला पाहिजे. म्हणजे स्वतःचा फायदा, स्वतःचा स्वार्थ केवळ न बघता स्वतःच्या फायद्याबरोबरच समाजहित नेमकं कशामध्ये आहे, राष्ट्रहित नेमकं कशामध्ये आहे हे सुद्धा त्याला समजलं पाहिजे. आणि नेहमी केवळ स्वतःचाच स्वार्थ न बघता सामाजिक आणि राष्ट्रीय हिताचा सुद्धा त्यांनी विचार केला पाहिजे. अशा प्रकारचे नागरिक आपल्याला शिक्षणाच्या माध्यमातून तयार करायचे आहेत. राष्ट्रनिष्ठ नागरिक, आदर्श नागरिक तयार करणं हे एक शिक्षणाचं अतिशय महत्त्वाचं असणारं कार्य आहे. कारण सामाजिक जबाबदारीची जाणीव त्याला असली पाहिजे आणि आपल्या हक्कांबाबत जसा तो जागरूक असतो, म्हणजे मला हे मिळालं पाहिजे, मला ते मिळालं पाहिजे, माझा हा हक्क आहे, माझा हा अधिकार आहे, अशा पद्धतीनं जसा तो हक्क आणि अधिकार सांगतो, त्याचबरोबर समाज समाजाबद्दल किंवा राष्ट्राबद्दल माझं काय कर्तव्य आहे त्या कर्तव्याबाबत देखील जागरूक असणारा नागरिक घडवणं हे शिक्षणाचं कार्य आहे. म्हणजे आज आपण समाजामध्ये बघतो की प्रत्येकजण आंदोलन करतोय, संप काढतोय, मोर्चे काढतोय, का तर मला हा हक्क मिळाला पाहिजे, मला हा अधिकार मिळाला पाहिजे. परंतु आज कोणीही असं झगडताना दिसत नाही की समाजासाठी हे केलं पाहिजे, राष्ट्रहितासाठी हे केलं पाहिजे. आणि हे केव्हा घडेल तर त्या कर्तव्याबाबत, सामाजिक आणि राष्ट्रीय कर्तव्यांबाबत जागरूकता आपण नागरिकांमध्ये जेव्हा निर्माण करू तेव्हाच हे घडू शकेल. आणि त्यामुळं नागरिकत्वाचं शिक्षण देणं हे एक आजच्या शिक्षणाचं महत्त्वाचं कार्य असलेलं आपल्याला दिसून येईल.
त्यानंतर पुढील कार्य आहे ते म्हणजे समाजीकरण. समाजीकरण म्हणजे व्यक्तीचं समाजीकरण घडवून आणणं व्यक्तिगत विकासासाठी हे देखील अतिशय महत्त्वाचं आहे. कारण शिक्षण म्हणजे समाजीकरण अशी शिक्षणाची व्याख्या आपण करतो. शिक्षण म्हणजे समाजीकरण आणि शिक्षणाच्या माध्यमातून व्यक्तीचं समाजीकरण घडवून आणल्याशिवाय तो व्यक्ती समाजहिताचा किंवा राष्ट्रहिताचा विचार करू शकणार नाही. त्यामुळं शिक्षणाच्या माध्यमातून व्यक्तीचं समाजीकरण घडवू घडवून आणणं हे देखील शिक्षणाचं एक कार्य आहे. समाजीकरण या संकल्पनेचा अर्थ आहे की स्वहिताचा त्याग करते, म्हणजे व्यक्ती जेव्हा स्वहिताचा त्याग करून समाजहिताला प्राधान्य देते आणि समाजानं घालून दिलेल्या परंपरा, रीतिरिवाज, आदर्श मूल्ये यांचा स्वीकार करते व समाजाचा एक घटक म्हणून सामाजिक जबाबदारी जी आहे, समाजाची जबाबदारी जी आहे, सामाजिक जबाबदारीच्या भावनेने जेव्हा वर्तन करते तेव्हा त्याला समाजीकरण असं म्हटलं जातं. म्हणजे तेव्हा त्याला काय म्हटलं जातं? समाजीकरण असं म्हटलं जातं. म्हणजे प्रत्येक वेळेस जसं मगाशी मी उल्लेख केला की स्वतःचा स्वार्थ प्रत्येक वेळेस बघून उपयोगाचा नाही, कारण त्या स्वतःच्या स्वार्थाबद्दल स्वतःचा स्वहिताचा त्याग करून समाजहिताला सुद्धा प्राधान्य देणं गरजेचं आहे. कारण शेवटी समाजामध्ये ज्या आपण राहतो, ज्या राष्ट्रामध्ये आपण राहतो, त्या राष्ट्राचा समाजाचा सुद्धा विकास झाला पाहिजे. ही सामाजिक राष्ट्रीय बांधिलकी जी आहे ही बांधिलकी आपण जपली पाहिजे. ही भावना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये निर्माण होणं गरजेचे आहे आणि त्यासाठी मग स्वतःचं हित बाजूला ठेवून समाजहिताला प्राधान्य देणं किंवा समाजानं घालून दिलेले आदर्श मूल्य, रीतिरिवाज, परंपरा जी आहे त्यांचा स्वीकार करणं आणि सामाजिक जबाबदारीच्या भावनेनं वागणं, वर्तन करणं म्हणजे समाजीकरण असा त्याचा अर्थ आहे. आणि मग हे समाजीकरण त्या प्रत्येक विद्यार्थ्याचं घडवून आणायचं आहे. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये समाजाविषयी, राष्ट्राविषयीचा अभिमान निर्माण झाला पाहिजे, समाजाविषयी राष्ट्राविषयीची बांधिलकी निर्माण झाली पाहिजे, तेव्हाच त्या व्यक्तीचं समाजीकरण झालं असं आपण म्हणू शकतो. आणि शिक्षणाने व्यक्तीचा सामाजिक विकास होतो किंवा सामाजिक विकास करून त्या शाळेच्या किंवा महाविद्यालयाच्या माध्यमातून शाळेमध्ये किंवा महाविद्यालयामध्ये येणारे जे काही भिन्न भिन्न क्षेत्रामधून पात्रतेचे जे काही विद्यार्थी आलेले आहेत, जात, धर्म, वंश वेगवेगळे असले तरी देखील आपण मिळून मिसळून सहकार्य भावनेनं राहणं किंवा समानता, बंधुभाव, न्याय, सेवाभावी वृत्ती हे जे काही गुण आहेत हे गुण दाखवणं किंवा शाळेच्या आदर्श परंपरा जोपासणं, गुरूंबद्दल आदरभाव निर्माण करणं, समाजाबद्दलचा आदर निर्माण होणं, या सर्व गोष्टी जेव्हा त्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये निर्माण होतील तेव्हा त्या व्यक्तीचं समाजीकरण घडून येईल आणि तो व्यक्ती स्वतःबरोबरच समाज आणि राष्ट्रहिताचा देखील विचार करेल. म्हणून त्या व्यक्तीचं समाजीकरण घडवून आणणं हे देखील शिक्षणाचं एक महत्त्वाचं कार्य असलेलं आपल्याला दिसून येईल. म्हणजे व्यक्तिगत विकासासाठी शिक्षणाचे जी काही कार्य आहेत त्यापैकी जवळपास चौदा पंधरा कार्यांचा आढावा आपण गेल्या या तीन व्हिडिओंच्या माध्यमातून घेत आहोत. आणि ही एवढीच कार्य आहेत असं नाही, याच्याशिवाय देखील आणखीन भरपूर कार्य आपल्याला सांगता येऊ शकतात, परंतु आपल्याला वेळेच्या अभावी किंवा आपल्या अभ्यासक्रमामध्ये दिलेल्या काही कार्यांशिवाय देखील आपण बरीचशी कार्य या ठिकाणी बघितलेली आहेत. त्यामुळं व्यक्तिभेदानुसार शिक्षण देणं असेल किंवा कौटुंबिक संस्कारांच्या अभावाची पूर्ती करणं असेल यासारखे देखील अनेक कार्य या व्यक्तिगत विकासामध्ये येतात. तर विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे आज आपण व्यक्तिगत विकासासाठीची जी काही शिक्षणाची इतर कार्य होती त्यापैकी या पाच ते सहा कार्यांचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेला आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.